शहर आणि परिसरातील ताज्या बातम्यांसाठी लोकप्रिय NEWS TODAY चॅनलला आजच सबस्क्राईब करा.
गुलशन कॉलनी मुंबईनाका येथील घरफोडी चोरी उघडकीस आणून रेकॉर्डवरील 4 आरोपी जेरबंद करून 38,58,700 रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत. गुन्हे शाखा युनिट क्रमांक 1 व 2 यांची संयुक्त कामगिरी. सदर गुन्ह्याच्या समांतर तपासादरम्यान गुन्हे शाखा युनिट क्रमांक 1 व 2चे अधिकारी तसेच अंमलदार यांनी गुन्ह्याच्या घटनास्थळास तत्काळ भेट देऊन आजूबाजूचे CCTV फुटेजची पाहणी केली व त्यामध्ये 2 संशयित इसम हे घरफोडी करून जाताना दिसून आले. तो तपासाचा धागा पकडून सदर आरोपितांचा CCTV फुटेजच्या माध्यमातून जवळपास 25 किलोमीटर पाहणी केली. तसेच गुन्हे शाखा युनिट क्रमांक 1 कडील महेश साळुंके, राहुल पालखेडे व गुन्हे शाखा युनिट क्रमांक 2 कडील हेमंत तोडकर व प्रकाश महाजन अशांनी तांत्रिक माहितीच्या आधारे अनोळखी आरोपी निष्पन्न करून सदर घरफोडी ही शहबाज खान, जावेद खान, महेश व्यवहारे, उत्तम मुंजे, नवीद हाशमी, आत्या उर्फ अल्ताफ सय्यद यांनी केली असल्याचे निष्पन्न केले. सदर पाहिजे आरोपितांचा शोध घेत असताना गुन्हे शाखा युनिट क्रमांक 1 कडील पोलीस अंमलदार 1405 आप्पा पानवळ व पोलीस अंमलदार 2544 मुख्तार शेख अशांना गुप्त बातमीदारमार्फत बातमी मिळाली की सदर गुन्ह्यातील आरोपी हे पांढऱ्या रंगाच्या एर्टिगा गाडी क्रमांक MH 05 EJ 4298 हिच्यामध्ये बसून चोरीचे सोने व चांदीचे दागिने विक्री करण्यासाठी त्र्यंबकेश्वरकडून पहिने रोडकडे येणार आहेत. अशी बातमी मिळाल्यावरून सदरची बातमी माननीय वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड यांना सांगितली व त्यांनी नमूद पथकास योग्य ते मार्गदर्शन करून कायदेशीर कार्यवाही करण्याचे आदेश दिले. त्यावरून त्र्यंबकेश्वर ते पहिने रोड दरम्यान पांढऱ्या एर्टिगा गाडी क्रमांक ही सापळा लावून पकडून त्यामधील संशयित आरोपी नामे नाबिद अल्ताफ हाशमी वय द्वारका नगरी नाशिक, शहेबाज जावेद खान वडाळा रोड, उत्तम धोंडीराम मुंजे त्र्यंबकेश्वर, महेश मधुकर व्यवहारे त्र्यंबकेश्वर यांना ताब्यात घेऊन त्यांच्याकडे गुन्ह्याच्या अनुषंगाने चौकशी केली असता त्यांच्या ताब्यातून 36 तोळे वजनाचे सोन्याचे दागिने, 204.7 ग्रॅम वजनाचे चांदीचे दागिने, गुन्ह्यात वापरलेली वाहने व मोबाईल असा एकूण 38,58,700 रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात येऊन गुन्हा उघडकीस आणण्यात आला आहे.
Team news today Nashik.